भाजपा चित्रपट कामगार आघाडी पुणे शहराच्या वतीनं आमदार चंद्रकांतदादा पाटील यांचा वाढदिवस वृद्धाश्रमात साजरा करण्यात आलाय. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शांतिवन वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या मनोरंजनासाठी गाण्याचा कार्यक्रम तसेच सर्वांसोबत नाश्ता आणि 100 लोकांचा एक महिन्याचा किराणा शांतिवन वृद्धाश्रमात भेट देण्यात आलाय. यावेळी मनोरंजनाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमात बाळकृष्ण नेहरकर आणि चंद्रकांत पंडित यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय उत्तम अशा गाण्यांचं सादरीकरण केलं. त्याच्यावरती संपूर्ण वृद्ध लोकांनी डान्सचा आनंद घेतला. कार्यक्रमानंतर सदर ठिकाणी आमदार चंद्रकांतदादा पाटील यांचा केक देखील वृद्धांच्या हस्ते कापण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा चित्रपट कामगार आघाडी पुणे शहर अध्यक्ष राजीव पाटील यांनी केलेलं होतं. यावेळी संस्थेच्या संचालिका अनिता देवकर, अभिनेते सिद्धेश्वर झाडबुके, यशवंत ठोकळ, राकेश सावंत, चेतन गोंडाळ, परशुराम यादव, निलेश पाटील, देविदास शेट्टी उपस्थित होते. ज्ञानेश्वर पाटेकर, star maharashtra news, Pune.